नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे बालुशाही. मस्त करणार आहे. चला मग रेसिपी बघूया. सगळ्यात अगोदर आपण पाक तयार करणार आहोत. दोन वाट्या साखर घातलेली आहे, एक वाटी पाणी घालूया, अजून थोडंसं घालूया. पूर्ण साखर भिजेपर्यंत पूर्ण ओली झाली की एक वाटी आणि थोडंसं वरती लागणार आहे पाणी आपलं. एक तार चाचणी करणार आहोत आपण. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. पाक तयार होईपर्यंत इकडं पीठ भिजून घेऊया. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, एक पॅक अर्धा किलोचं. पॅकिंगचा असल्यामुळे त्याला काही चाळायची गरज नाही आहे, स्वच्छ आहे. एक मोठी कढई घ्यायची. अर्धा किलो असल्यामुळं पाव कप किंवा पावशेरमधला अर्धा एक वाटी तूप गरम करून घ्यायचं. एका वाटीला हे थोडंसं कमी असेल. तूप गरम होईपर्यंत आपल्या इकडे चाचणी झाली का बघू आपण. चाचणी थोडीशी आहे कच्ची. एक तार झाली की बंद करणार आहोत. तूप गरम झालेलं आहे, कडकडीत तूप करून घ्यायचं. एक किलो मैदा जर असला तर त्याला आपण पावशेर तूप घेणार आहोत, म्हणजे समजा अडीचशे ग्राम, त्यामधलं अर्ध तूप वापरणार आहोत आपण अर्धा किलो मैद्यासाठी. छान तूप कडकडीत झालं की त्यामध्ये आपण एक वाटी दही घालणार आहोत. तूप गरम झाल्या झाल्या त्यामध्ये एक वाटी घट्ट दही टाकून घेऊ आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा म्हणू शकता, अर्धा चमचा घातलेला आहे. छान फेटून घेऊया आणि त्यामध्येच तुमच्या आवडीनुसार केशरी पिवळा कलर घालू शकता. थोडासा पिवळा कलर आहे माझ्याकडे, खायचा कलर असतो तो चिमूटभर तो घातलेला आहे, त्यामध्येच घालायचा म्हणजे छान मिक्स होतो. आणि लगेच गरम गरम मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आपण. गरम गरम असताना पटकन त्याला छान मोहन टाकून घ्यायचं त्यामध्ये. थोडंसं गरम आहे, अगोदर चमच्याच्या साहाय्याने फिरून घेऊया. थोडं थंड झाले की जर आपले एक वाटी तूप एक वाटी दही थोडं कमीच पडलं तर त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी घालून गरम करून टाकलं तरी चालतं, पण शक्यतो लागतच नाही, तेवढ्याच मिश्रणमध्ये छान मैदा मिक्स होतो. हाताने मी मळून घेणार आहे. पीठ भिजवलं, छान गोळा झाला आहे आणि गरम गरम असतानाच त्याच्या बालुशाही करून घेणार आहोत आपण. अशा हाताने छान लेयर पाडून घ्यायचे त्याला. पीठ एकदम असं गोल गोल मध्ये फिरून घ्यायचं, पटकन गोळा तयार करायचा नाही, थोडंसं हाताच्या मध्यभागी गोळा ठेवून फिरून घेऊया आपण त्याला. छान असा दाटसर लेयर पाडून घेणार आहोत आपण. छान असा लेयर पाडून घ्यायचा मस्त. मध्यभागी गोळा घ्यायचा आणि हाताने गोल गोल फिरू फिरू घ्यायचे आणि मध्य आकारी होल पाडून घ्यायचे त्याला. अशा तयार करून घेतलेल्या आहेत मी पूर्ण. तेल गरम पण होतंय आपलं. तळायलाच खूप वेळ जाणार आहे, कारण बालुशाहीला जास्त पटकन तळल्या जात नाहीत त्या, हळूवार तळा लागतील, नाही ते आतमधून कच्च्या राहता आणि अशा पाक पण भिजणार नाही आतमध्ये, मग पाक पण पेत नाही लवकर मग बालुशाही. अर्धा किलोच्या मैद्यामध्ये भरपूर बालुशाही झालेली आहे. चला एकदम गरम तेल करायचं आणि पटकन बारीक गॅस करून घ्यायचा. बालुशाही सोडल्या की परत गॅस बंद करून घ्यायचा पूर्ण, कारण तर गॅस जर सुरूच राहिला तर पटकन वरती येता आणि तळल्या पण जाता लवकर आणि आतून कच्च्या राहता. मग मी अशा सोडून घेणार आहे थोड्याशा. बघा गॅस बंद केलेला होता, हळूवार वरी वरती आलेल्या आहेत त्या. वरती आल्या की मग त्याला तेलामध्ये थोडंसं परतून हलवून घेऊया, त्याला खालच्या वर करूया. तळण्याचाच खूप वेळ द्यावा लागतो त्याला, तेव्हाच बालुशाही छान होती. गॅस बंद सुरू बंद सुरू करायला लागतो. बघा छान तळल्या गेलेली आहे. ताटात काढून घेऊया पूर्ण तेल निचरून.
छान कलर पण आला आहे आणि गरम गरम असतानाच त्यात सोडणार आहोत. त्याच्या अगोदर आपण थोडीशी वेलची पावडर टाकून घेणार आहोत पाकामध्ये. वेलची जायफळ आहे त्यामध्ये छान चव लागते, खमंग वास येतो. तो एक घाणा पाकात टाकला तोपर्यंत दुसरा घाणा पण आपण तळून घेऊन आला आहोत. गॅस बंद केलेला आहे पूर्ण. बालुशाही सोडायच्या आणि वरती येऊस तर वेळ देऊया. वरती आले परत गॅस सुरू करणार आहोत आपण.
बघा मग आजची बालुशाही तयार आहे. नक्की क करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.